नांदेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे निवडणूक आयोगाच्या विरोधात निदर्शने. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाचे असल्याचा निर्णय दिल्यानंतर राज्यभरात शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने आज नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. तसेच जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. आंदोलनात मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
करायचं काय? जो नाही झाला काकाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आंदोलन हे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आंदोलन आमचं आज आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. याच्यामध्ये ज्या लोकांनी पक्ष स्थापन केला, रात्रंदिवस कष्ट करून वाढवला, जनमानसापर्यंत नेला, त्या पक्षाच्या संस्थापकांचा पक्ष नाही आणि दलबदलू लोक सत्तेसाठी जे होते, ज्यांनी सत्तारूढ पक्षामध्ये प्रवेश केला त्याला कुठलंही नैतिक अधिष्ठान नाही, अशा लोकांचा पक्ष आहे म्हणून जो निवाडा निवडणूक आयोगाने दिला त्याचा धिक्कार करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि शरदचंद्र पवार यांच्या पाठीमागे ज्यांनी पक्ष स्थापन करून वाढवला त्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते, खेड्यापाड्यापासून प्रत्येक जागेपर्यंत कार्यकर्ते हे शरदराव यांच्या पाठीमागे आहे. हे लोकांना दर्शवण्यासाठी आज कार्यकर्त्यांचे हे निदर्शन आहे.
देशामध्ये राजकीय परिस्थिती इतकी खालच्या थराला गेलेली आहे की सर्व केंद्रीय सत्तांचा उपयोग, केंद्रीय यंत्रणांचा उपयोग केंद्रामधले जे सरकार आहे ते विरोधी पक्ष संपवण्यासाठी करत आहेत आणि त्यातलाच हा प्रकार आज इथे घडलेला आहे आणि आम्ही त्याच्यासाठी इथं आंदोलनाला उभे आहोत. पहिल्यांदा शिवसेनेची फोडाफोड केली, आता राष्ट्रवादी काँग्रेसची फोडाफोड केली आणि आपला पक्ष वाढवण्यापेक्षा, मजबूत करण्यापेक्षा दुसऱ्यांच्या पक्ष फोडून सत्तेत टिकून राहण्याचा हा जो त्यांचा अजेंडा आहे तो अत्यंत चुकीचा आहे. देशाला विरोधी पक्षसुद्धा हा तेवढाच महत्त्वाचा आहे. विरोधी पक्ष टिकणं हे महत्त्वाचं आहे आणि निवडणूक आयोग हे जर केंद्र सरकारचं बाहुलं, हातातलं बाहुलं झालं असेल तर त्याच्या विरोधात आम्ही आज निषेध व्यक्त करण्यासाठी इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जमलेलो आहोत आणि आम्ही निवडणूक आयोगाचा निषेध करत आहोत.